बदलापूरच्या उल्हासनदीवर भरणारा बदलापूर महोत्सव बदलापूरकरांसाठी खास आकर्षण असतो. कोरोनानंतर 3 वर्ष हा महोत्सव भरवण्यात आला नव्हता. मात्र यंदा बदलापूर महोत्सव मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहात साजरा होणार आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा मित्र वरुण म्हात्रे यांच्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 3 दिवस या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या 3 दिवसात देशभरातील विविध कलाकार हजेरी लावणार आहेत. यामध्ये सुप्रसिद्ध नृत्यांगना सपना चौधरी, बॉलिवूड स्टार गायक टोनी कक्कर, दिलखेच अदाकारीसाठी प्रसिद्ध असणारी नृत्यांगना हिंदवी पाटील, कॉमेडी कलाकार मुकेश जाधव, नचिकेत देसाई, मेघा महिंद्रकर, गायक रोहित राऊत, श्वेता दांडेकर, सायली कांबळे, कॉमेडियन VIP यांच्यासह इतर कलाकार बदलापूर महोत्सवात सामील होणार आहेत आणि बदलापूरकरांचं मनोरंजन करणार आहेत. यासोबतच यंदा म्युझिकल कारंजे, शेवटच्या दिवशी नेत्रदीपक आतषबाजी आणि लेझर शो आयोजित करण्यात आला आहे.
बदलापूर महोत्सव हा कुठच्या जाती धर्माचा नसून शिवसेना सर्व समाजांना एकत्र करून हा महोत्सव आयोजित करते आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही बदलापूर शहरामध्ये जितक्या जाती धर्माचे लोकं असतात त्या सर्व जाती धर्म लोकांचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांचा या व्यासपीठावर आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांना गौरवलं जातो. तसंच बदलापूर शहरामध्ये चांगले खेळाडू, चांगले कलाकार, चांगले डॉक्टर्स असे विविध क्षेत्रात काम करणारे, बांधकाम क्षेत्रात काम करणारे असो, आर्किटेक्ट क्षेत्रात काम करणारे असो, अशा विविध ज्यांच्यामध्ये कलागुण आहेत अशा सर्वांचा सत्कार आणि त्यांना मानसन्मान देऊन त्यांना पुरस्कार देऊन आम्ही या बदलापूर महोत्सवामध्ये सन्मानित करणार आहोत. आणि गेले कोरोनाचा 3 वर्षाचा कालावधी सोडला तर पुन्हा त्याची सुरुवात या वर्षापासून झालेली आहे. कारण की हा रमेशवाडी इकडचा आमचा जो वेस्टचा पश्चिमेचा विभाग होता ते सर्व बदलापूर महोत्सवाची आतुरतेने तरुण मंडळी असो, वयोवृद्ध असो, या इव्हेंटची वाट बघत असत आणि त्यांनी प्रत्येकाने सांगितलं का यावर्षी हा बदलापूर महोत्सव माघी गणपती गेल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा महोत्सवाला आमची प्रत्येक वर्षाप्रमाणे सुरुवात होते आणि 23 तारखेपासून या महोत्सवाला ची सुरुवात होणार आहे. तरी मी बदलापूरच्या सर्व जनतेला ना आजूबाजूचे जे खेडेगावं असतील, वांगणी असेल, अंबरनाथ असेल, इथल्या सर्व रसिकांना मी आव्हान करेन की आपण या बदलापूर महोत्सवाला भेट द्या. कारण की शिवसेनाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम या शहरामध्ये घेत असतो, कारण बदलापूर शहराचा सांस्कृतिकपणा टिकवण्याचं काम करत असतो. आणि उल्हासनगरची ही नदी आहे, या नदीवर मी नगराध्यक्ष असताना या चौपाटी केलेली आहे. या ची प्रसिद्धी व्हावी हा हेतू त्यामागचा होता आणि या नदीचं सौंदर्य वाढवायच्या हेतूने मी हा चौपाटीवर कार्यक्रम घेत होतो आणि त्याची पुन्हा या वर्षापासून सुरुवात केलेली आहे. या महोत्सवासाठी या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबसुद्धा 25 तारखेला येणार आहेत आणि या विभागाचे आमदार किसनजी कथोरे, बाळाजी किणीकर, ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे हे 23 तारखेला या ठिकाणी येणार आहेत. असे विविध मान्यवर या महोत्सवाला भेट देऊन आमच्या या बदलापूरवासियांच्या जो कलागुणांना वाव देणारं व्यासपीठ आहे त्या कलागुणांना व्यासपीठ देण्यासाठी ते लोक या ठिकाणी येणार.
बदलापूर महोत्सव शहरातील सर्व समाज बांधवांसाठी आयोजित करण्यात येतो. तसंच समाजातील प्रतिष्ठित नागरिकांचा देखील या मंचावर सन्मान करण्यात येतो, अशी माहिती आयोजक वामन म्हात्रे यांनी दिली. तर बदलापूरकरांनी या महोत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन आयोजक वामन म्हात्रे आणि युवा मित्र वरुण म्हात्रे यांनी केलं आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.